कोणती खाणार आहे?
तुझ्या आवडीची मी आणली, आता माझ्या आवडीची तू आण.
हा चला, पूजाच्या आवडीची आपण घेऊन आईस्क्रीम. ठीक आहे. एवढे सगळे फ्लेवर्स आहेत पण बट समोर एक पायनॅपल बेसिल करून लागले. एक आहे आपला गुआवा चिल्ली आणि दुसरा ये कोणता बोला आपने? Papaya pineapple. आता त्यांनी बोलले हा वाला फ्लेवर ट्राय करा आमचा.
टेंडर कोकोनट.
हा टेंडर कोकोनट नाहीये हा, काय म्हटलं ते पपाया, पपाया पायनॅपल, पपाया पायनॅपल एक दिला त्यांनी.
टेंडर. हा, मला सांगितलं.
आणि प्लस एक ग्वावावाला मी खाणार होतो बट ऑलरेडी कुणीतरी त्याचं उद्घाटन केलंय आणि ते कुणी केलंय आपल्याला माहिती आहे. छानपैकी आपण आईस्क्रीम खाऊन टाकले फ्रेंड्स. हो आता निघू आपण घरी. मस्त मजा आली. थोडंसं त्यांच्या दुकानवाल्यांशी बोललो पण आपण, काय व्हिडिओ रिलेटेड, काय त्यांच्या प्रोडक्ट बद्दल. एक त्यांच्याकडे आईस ॲपल करून एक आईस्क्रीम आहे, ते बोलले नक्की आमच्याकडे ट्राय करायला because ती खूप छान लागते. आणि त्यांनी त्याचा फोटो दाखवला तर मस्तपैकी आईस्क्रीम मध्ये बर्फ बिरफ टाकलेला आहे, तर नक्की ते येऊन लवकरच ट्राय करू.
जा.
काहीतरी भलतंच करायला लागले. चला बसा लवकर. हे फुगे तर काय नवीन स्कूटी घेतल्यासारखं.
प्रचंड थंडी वाजते हर्ष, प्रचंड.
घाल वन पीस घाल, वन पीस घाल, हाफ पॅन्ट घालून ये फिरायला, हाफ पॅन्ट.
आणि खूप जास्त थंडी वाजते.
त्यामुळे मी खूप स्लो चालवतोय. आता तू बेड बघितला ना केवढा होता दुकानात? इथून असा ठेवायचा आपण का त्या साईडला जास्त ठेवायचा? इथे ठेवा. मग ड्रेसिंग टेबल मध्ये होतो ना बेटा.
नाही.
हो आता विचार तेच चालू आहे की बेड ठेवायचा कुठे. आपण पहिलंच प्लॅन केलं होतं की इथे असा लावू, बट तो प्रॉपर आपल्याला पाच बाय सहाचा भेटलाय. ठीक आहे, तर इथे जर लावला असा, म्हणजे इथे बेडच्या ह्या कॉर्नरला उभा राहिलो पाठून असा असा बेड जाणार पाठून, तर पूजा आली होते, तर बेड इथे कोपऱ्यात जाणार. किंवा इथे जर लावला ना आपण बेड इथे, तर मग डोकं तिथे नॉर्थला डोकं जाईल आणि साऊथला पाय येतील. पिझ्झा नाहीये हे, हे प्रोडक्ट आहे प्रमोशन करायचं, कोलॅबरेशन. पिझ्झा नाही, अमेझॉन वरून पिझ्झा येतो का कधी? कुठ्याचा? आपण बाहेर होतो तेव्हा एक प्रोडक्ट रिसीव्ह झालं. ओके, तेव्हा आपण बाहेर होतो म्हणून आपण सरुताईंकडे ते सांगितलं डिलिव्हर करायला. आता पूजाने आणलंय, बघू आता काय ह्याचं काय, आता ह्याची पण स्क्रिप्ट वगैरे तयार करावी लागेल. प्लीज एवढं एकच आहे तेवढ्या बॉक्समध्ये.
हम्म
अच्छा, मग त्याचं कोलॅबरेशन असेल. आणि काय फेस वॉश आहे की हेअर वॉश काय?
तेच मी पण बघते. क्लिन्झर आहे, म्हणजे face Wash.
Body cleanser.
Face वॉश.
ठीक आहे, आता खोलू नका मॅडम, त्याचा आपल्याला हां हां मग नका खोलू.
ते खोलू पण नाही शकत आहे बाई हे.
ह्याचं बघायला भेटेल फ्रेंड्स छानपैकी आपल्या इंस्टाग्रामवरती.
काही नाही बचा, यायला जायला जागाच नाही पूर्ण. किती ला उभ्या लाद्या किती बोलला होतास तू? तीन.
सहा तीन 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 साडेतीन उभ्या साडेतीन.
उभ्या लाद्या सहा. एक दोन तीन.
तीन आणि अर्धा. जिथे तुझा हा पाय आहे ना पुढचा तेवढा लेंथ, आणि वाईड मध्ये एवढं एक दोन अडीच, बरोबर तेवढंच तुझा पाय ना तो कॉर्नर असणार आहे. जर आपण इथे ठेवला तर या पट्टीवरती बरोबर.
हा वाला
बघूया पूजा, उद्याच बघूया, सोड नको विचार, आई जसं बसल तसं बसल.
हीच आहे, हीच आहे, हीच.
आणि यासोबतच टाकून होतं अंथरूण, त्यासोबतच उषा आणि झोपणारी व्यक्ती पण झोपायची तयारी करतात त्या लपाछुपी खेळून. अंथरूण टाकून झालंय, झोपायचं कधी?
टाइम आहे जरा, थांब नाही संपू दे.
तरी बिग बॉस इतकं आवडीने बघत बसलाय पुढे. बघ बघ, सॉरी पी बेटा, तुझं बॉर्नविटा पी. सॉरी हा, तुम्ही जेवणार नाही माझ्यासारखं वन मिनिट आहे.
ए काय नाही तुझ्यासारखं, माझं पोट भरलंय म्हणून नाही लेट जेवले.
हे असे परछाई पडते ना फ्रेंड्स, उजेड बघा ना असं भिंतीवरती पडतो, हे खरंच बघायला खूप छान वाटतं.
आज येणारे नवीन गोष्ट असं थोडेसे चेंजेस करायचे आहेत, नवीन काहीतरी चेंजेस दिसतील पुन्हा घरामध्ये. ते आणून इथे ठेवलं ना का इथे पण मग गचमीट गचमीट वाटणार, मोकळं मोकळं नाही वाटणार. आता कसं मोकळं मोकळं वाटतं कसं.
आता लय झोपण ओपन मोकळा आहे
ब्लँकेट घेऊन आला,
बेटा. मी पण उठलोय लवकर.
ब्लँकेट घेऊन आला तू. छोटेसे बॅग
झोप पण आले ना, आणि बॉर्नविटा पण प्यायचा. मग बेटा पिऊन घे आणि थोडीशी एक्सरसाइज कर माझ्यासोबत, मग तुझी झोप जाईल. ठीक आहे, ठीक आहे. चला फ्रेंड्स, आपण योगा करून घेऊ. बुब्बूनी केला जॉईन तर केला, नाही तर आपण थोडं एक्सरसाइज करून घेऊया. ठीक आहे. मी आंघोळीला गेलो होतो आणि पूजा इथे जेवण बनवते, तर एक व्यक्ती बिचारा झोपून गेला, बाहेरच्या बाहेरच झोपून गेला. बेडवाल्यांचा आता जस्ट फोन येऊन गेला फ्रेंड्स, आणि ते बोलले आम्ही येतोय, आणि त्यावरून आपण खूप खुश झालोय घरात. का ते रिझन पूजा सांगेल.
का तर first time delivery on time वर भेटते आम्हाला, नाहीतर सांगतात एक टाइम आणि भेटते दुसऱ्या दिवशी, नाही तर रात्री डायरेक्ट. बट एक गोष्ट एक आज टायमावर भेटते.
पूजाने सगळ्यात वजनदार गोष्टी आणल्या.
बेड अर्धा मीच हलवला होता.
हा बरोबर, पण ही गोष्ट फ्रेंड्स लुक नाही देते बघ.
जरी इथे सोफा आला तरी एवढाच असणार आहे, म्हणजे पुढची जागा बघ केवढी जागा.
आणि मी हिला कसं बोलतोय, सोफा असा लावायचा आणि पुढच्या अशा लावायचा.
ओके, म्हणजे ती एक जागा ओपन राहतेच खिडकी.
अरे सोफा लावला आणि तिथे खुर्च्या लावल्या, मग जाणार कसं तिथे?
पूर्णच थोडी लावणार, एक खिडकी उघडी असेल इकडची किंवा इकडची.
अरे आत्ताच सेंटेन्स एक बोलला, तिथे सोफा लावून तिथे चेअर लावणार, मग जाणार कसं?
इकडे इकडे मध्ये पूर्ण जागा. ते ती स्वतःच ठरवणार काय पण, पण मला तरी वाटतं तसं लावलं पाहिजे. Because बघा इथे बघून मग असं असं टीव्ही बघण्यापेक्षा अशी मान सारखी वाकडं कोण दुखणार अशी मान टीव्हीकडे बघून बघून, इथून पण तिथून पण. असं स्ट्रेट असतं तर स्ट्रेट टीव्ही. बेटा तुला झोप आली की बॉर्नविटा नाही प्यायचं? मग नको पिऊ बेटा, बट असं उदास नको राहू, खेळत राहू.
तर टेबलमुळे झाकलं जात होतं. आता
आता कसं दिसतंय?
मागवते मी तो वॉलपेपर त्यातला.
किंवा हाफ जरी मागवला ना वेगळा तरी ठीक आहे.
हाफ नाही मिळणार, तो रोलच भेटणार.
मग कुठे लावणार मग बाकीचं उरलेलं कुठे लावणार आपण?
इकडे खाली लावायचा दोन्ही साईडला आणि खालच्या ह्या दोन्ही साईडला लावायचा, म्हणजे इथलं पण ते झाकलं जाईल.
हम्म. ठीक, चला आता टेबल पण चाललंय बाहेर.
हो
आता असं.
नाही, इकडे एका साईडलाच गेला तो, टीव्हीच्या मधोमध नाही. हा ठेवूया.
हा बोलो ना.
हाँ दादा, मैं टेम्पो वाला बोल रहा हूँ, आपका सामान लेके आ रहा था मैं.
हा हा एक मिनिट थांब. काय डाऊट खाते पूजा. मी कोणाशी चॅट करणार आहे अजून? ते माझ्यासाठी कोलाब आले दाढीसाठी.
मग लपवायचं कशाला त्यात?
लपवायचं नव्हतं, मी डायरेक्ट ते प्रोडक्टचं सांगतोय कसं काय ते.
मग लपवतोस ना, लपवतोस ना, त्याच्यामध्येच मला डाऊट आहे.
पहिल्यांदा माझ्यासाठी, माझ्या इंडिव्हिज्युअलसाठी आले तर मला हिला डायरेक्ट सरप्राईज द्यायचा होता की लपवायचं नाही, पण मला असं पाहिजे होतं की ते प्रोडक्ट डायरेक्ट घरी आल्यावरती मी हिला दाखवेल. पूजा हे बघ माझा एकटा माझं माझं पर्सनल कोलॅबोरेशन आलंय दाढी आणि मूजसाठी.
आहे का दाढी आणि मूछ?
काय दाखव का एक महिन्यात वाढवून?
आहे का दाढी आणि मूछ? काही गरज नाही.
ती गपचूप चॅट करत बसलो, तू घुसून घुसून बघते कोणाशी चॅट करतो, कोणाशी चॅट करतो. तर टेम्पोवाला आलाय फ्रेंड्स बेड घेऊन.
हा तुझ्याकडनंच नको करणार करू,
आता बेडरूम एकदम खाली वाटतोय, जसं हॉल वाटायचा. आणि आता हॉल किती भरल्या भरल्यासारखं वाटतंय बघा. म्हणजे एवढं पण नाही, पण थोडं तरी वाटतंय पहिल्यापेक्षा.
तो आला तुला मी कॉल करते ना.
चला बेड आला.
अंदर ना
हाँ
हा अंदर बेड आले. बोला था ये बोल रहा था इतना बड़ा है.
ये है ना, हाँ बन जाएगा.
हाँ, पर कितना वो कबर्ड के साइज का ही बनेगा या ऊपर तक पूरा बन जाएगा?
ऊपर तक बनाएंगे तो आपको ये टूर लोग बनेगा, वो डाल सकते हैं टूर का कपड़ा, टूर बैग जो भी है बड़ा
हाँ वो ऐसा ही पूरा ऐसा रखने के लिए. बराबर. हाँ
हाँ, एक्चुअली देखो ये वाला पोर्शन का पूरा वार्डरोब और ये वाला है ना इधर टाकी का, और इधर ऐसा लगा के वो भी स्टोरेज के लिए कर.
सामान उसमें जाएगा. अच्छा, टाकी का जो डोर करना है
वो नहीं क्या आजकल ऐसा करते हैं
इधर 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 नहीं हो
हाँ
ऐसा.
जाएगा.
पैसा वेस्ट हो जाएगा।
थोड़ा तो हो जाएगा ना.
वो हो जाएगा, पैसा वेस्ट हो जाएगा. अभी ये टाकी का डोर खुलेगा नहीं, लगेगा.
नहीं, टाकी का इधर तक वो डोर रहेगा, आगे वो स्टोरेज का रहेगा.
हाँ नहीं, दो डोर रहेगा ना, हाइड्रोलिक रहेगा, ऐसा ऊपर जाएगा. जैसा आप स्लाइडिंग बनाए तो फ्यूचर में आपको टाकी वॉश गीश करना रहेगा तो
हा,
अरे हा हा नाही नाही बरोबर, टाकी निघणार
निकलेगा नहीं.
काय काय काय
नाही. हे करवायचं होतं ना आपल्याला. आम्ही विचार केलेला फ्रेंड्स इथं असं हे करून घेऊ स्लायडिंग वाला बॉक्स वरती, पण ठीक आहे, सगळंच नाही होत, गोष्टी ऍडजस्ट कराव्या लागतात.
हा बघेन मी. ए ठीक आहे, एवढी जागा इकडे पण तेवढी जागा राहते, इकडे पण तेवढी जागा राहते.
हा हम्म
आता तो इथपर्यंत येणार आहे.
इथं तीन लागले, एक दोन तीन, तीन आणि हे इथपर्यंत बरोबर. चला बघू बेड लागल्यावरती कसं दिसतं ते. काय म्हणतोय जेवणात?
खराब झाले, खराब झाली भाजी.
हे बघ आता हे प्रॉपर जमिनीला टेकलंय सगळं काय, ठीक आहे. आणि पूजाला पाहिजे होतं की थोडंसं वरती, जे की हे असंच बरोबर दिसतंय, छान दिसतंय. कारण की स्पेस केली की त्याच्या खाली धूळ होणार, कचरा होणार, हे ते सगळं. ते प्रॉपर जमिनीला चिटकून आहे. हा पूजा काय पाहिजे?
तरी पण मला पाहिजे मी खाली ते पाय
कशाला केले पण
मी ऑर्डर केले ते येतील आता. हं, काल रात्री तुझ्या समोर दाखवले ना मी.
पण ते ते रबराच्या ह्याच्यासाठी गेले म्हणजे तरी तुला स्पेस पाहिजे खालून.
हो.
ते कसं बसणार तू एकदा बघ कसं बनतंय ते. मी ना फ्रेंड्स इथे कुठं आसपास आहे का सांगा, तीन साडेतीन चार हजारात रेंटवरती वन रूम किचन. मी तिकडे जाऊन राहणार माझ्या पद्धतीने ते त्याच्यामध्ये काय काय गोष्टी लावणार व्यवस्थित. आता हिचं पण म्हणणं ठीक आहे, बरोबर आहे, बट तरी खाली तुझ्या मग कचरा जमा होणार यार. ठीक आहे, साफ तूच करणार आहेस तर मग तूच
मग तेच बोलते, जी गोष्ट मी करणार आहे त्याच्यामध्ये तू बोलून काही उपयोगच नाहीये, कारण का ते मला माहिती आहे काय करायचं आणि काय नाही ते.
ठीक आहे.
तुझ्या त्या एडिटिंग मध्ये काय करायचं ते मी बोलते का नाही?
हा बेड लागून रेडी आहे फ्रेंड्स मस्तपैकी. एवढी आता विचार नव्हता केला की एवढी जागा राहील, बट एवढी पण स्पेस वाचली इथून पण आणि तिथून पण बऱ्यापैकी स्पेस राहिली आणि एवढी काय खाली जागा राहिली आहे पूजाला जशी हवी होती.
हा, खूप राहिले तेवढी नाहीये, पूजाला हवी तशी नाहीये.
हा पण आहे थोडासा तरी गॅप आहे. मग मी विचार करतो खाली कार्पेट टाकता येईल आपल्याला, बट म्हणजे ते असतं ना लादीवाला काय ते मॅट असतो तो वाला, तसं टाकता येईल. बट तिचा काहीतरी वेगळा प्लॅन आहे, ते ती करेल. हम्म? तिने आता ते ऑलरेडी पाय मागवलेत तर तिथे लावेल वाटतं. इस पे वो जगह हो जाएगा रखने के लिए नीचे.
हाँ हो जाएगा.
मग तू ठेवणारच आहे ना, जे की नाही ठेवलं पाहिजे.
ग बस.
इस पे शाइनिंग आएगी, निकालूंगा तो
हो
नहीं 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 निकालो, मैं निकालूंगी बाद में.
चलेगा. बस इसके ऊपर प्लास्टिक है अलग से.
अरे वो अभी दो साल के बाद निकलेगा वो, वो निकाल.
नहीं, बीच वाले में निकाला हुआ है, ये तीनों में नहीं निकाला है.
हाँ हाँ हाँ
जाने दो, निकालो फिर बाद में मेरे को ये सिखाएगा.
हाँ, मग
मला नाही येते काय.
ये वाला एरिया और वो पीछे वाला एरिया.
इधर नीचे वाला ही बनाना है ना, ऊपर का छोड़ के
हाँ, ऊपर का छोड़ के मतलब
यहाँ से लेके
नहीं नहीं ऊपर ऊपर, हाँ ऊपर से मतलब ये लाइन तक आना चाहिए, ऊपर से ये लाइन तक आना चाहिए.
ऊपर का ही गंदा दिखेगा.
नीचे भी बहुत नीचे हो जाएगा ना.
यहाँ से लेके इतना मसाले का आएगा पूरा, नहीं मसाला आपका
हम्म.
हम्म चलेगा.
चलेगा
बघायचं तर मला ही वरती काय काय ठेवते. जर एक पण खोका खाली राहिला, तू मांडी घालून बसायचा आतमध्ये,
अरे असतं सामान हर्ष.
कारण की ऑलमोस्ट सामान एवढं जग डब्बे बिब्बे आणि हे ते अजून येईल पण कदाचित पुढे जाऊन. आता खाली आपण प्राइसिंग आणि मेजरमेंट वगैरे घेऊन ठेवतोय, बघू बजेटमध्ये बसला तर मग. हम्म?
प्लीज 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 कमी भरायला बोल ना, मला हवाय किचन बनवून. Please please please.
की मला रिक्वेस्ट करते कमी करायला बोल.
नहीं रहना शुक्रिया,
भेटो एक साथ ही खाना खाते फिर निकल.
thank you.
Thank you thank you so much.
Thank you so much Salim bhai. पण फ्रेंड्स, आपण त्यांच्याशी बोलणं केलं, एक बजेट आपण त्यांना सांगितलं, आता बघू ते बोलतात ते आम्ही कन्फर्म करून सांगतो, एवढ्या कमीमध्ये नाही होणार. आपण बेड तर घेतला, पण पण काय पूजा, गादीच नाही घ्या.
बेडची गादीच नाही घेतली. ए हर्ष सोडू
बघ सोडून पागल.
आता ह्याच्यात सगळं ते वरच आतमध्ये जाणार. कसं आहे
कसं आहे बेटा? हा ठीक आहे, तर तुझा टाइम घे. Tick one, tick tick two. कसं आहे?
कसं आहे?
ती टेस्ट करून सांगेल. थांब, पूर्ण पीक चेक कर बेटा. बघ. हे बघ इथे कोण आहे याच्यामध्ये. कसं आहे बेटा, आवडला? ऍक्च्युली ना फ्रेंड, थंडीचा सीझन येत चाललाय वाटतं, म्हणून काल पूजा आणि मला पण उठायला जमत नव्हतं. काल खूप झोप आलेली. आज मला वाटतं ते सीन बुग्गू सोबत आहे, आज तिला उठायला जमत नव्हतं. म्हणजे आपण असंच राहायचं,
मला असं वाटलं होतं की बेड आणलं तर पूर्ण बेडरूम कव्हर होईल, बट नाहीये.
कव्हर होईल.
ठीक आहे, म्हणजे हा स्पेस पण भेटतोय, हा स्पेस पण भेटतोय, इनफॅक्ट तो स्पेस पण भेटतोय.
हम्म काहीच नाही, काहीच फरक पडण्यासारखं वाटत नाही.
वाटत मला तर छान झालं फॅन साफ करायला.
गादी कॉस्टली पडते फ्रेंड्स. मोठी ती डॉक्टरवाली गादी ते साडेसात सात बोलतात, ते आठ बोलतात ते, आणि साधीवाली गादी चार पाच बोलतात ते. आणि आता तीस चाळीस साल दे रे बाबा, असं सीन आहे. एवढं नाही होणार लगेच. करू करू हळूहळू गोष्टी करू पण करू. दोन हजार सव्वीस सत्तावीस दोन हजार पस्तीस पर्यंत आपलं ऑलमोस्ट सगळं काम झालेलं असेल घरातलं. मला thank you बोलला बेटा तू.
Thank you बेटा, बट बेटा हा बेड मम्मानी घेतला, मी नाही घेतला. हा भाव्यालाच घेतला हा बेड, पण तू मम्माला thank you बोल त्यासाठी.
तुझी मेल आयडी बोल.
ही काय बोलते? जेवायला बसते ते बेडवरती. तिला मम्माला thank you बोल पहिला.
भूक लागलेलीची नवीन टेक्निक दाखव बघू, भूक लागलेली कशी लागते दाखव.
कसं कसं करतात बेटा दाखव. भूक लागल्यावर कसं दाखवायचं
मी फर्स्ट टाइम बघितलं अशी भूक लागते ते, मला नव्हतं माहिती की आतमधून भूक लागते.
बेटा? दाखव कशी भूक लागते. हे भूक लागल्यावर असं दाखवायचं.
तू येऊ नको, चटका लागेल, तेल उडेल इथे. हा तू बाहेर जा, तू येऊ नको इथे, चटका लागेल उगाच.
आजचं लंच करतोय फ्रेंड्स आपण कालचा ब्लॉग बघता बघता. हा बुकू पण खाते फ्रेंड्स.
विथ बीटरूट रायता.
वाव, टेस्ट तर केलंच पाहिजे.
साईड लाव.
बघू शकतो काय ऑर्डर केलं आहे आता. एवढं ते कटर विटर मागवलं.
आता कट्टर कोण शोधत बसणार आहे?
कुठे ठेवले बघा कटर, कुठे ठेवले हिने. ठीक आहे, पोरीला दाखवू नको अजिबात. वे बाबा तू पण नको वापरूस, दे इकडे. त्या दिवशी आपण डी I Y मध्ये पण घेतलं होतं वाटतं.
हे डी I Y ला जाण्याच्या अगोदरही मी घेतलेलं होतं,
मग डी I Y मध्ये का घेतलं परत?
ते आवडले म्हणून ते घेतले. हा एक क्लिप तुटलाय माझा, त्याच्या जागी मी किती क्लिप घेतले असतील.
हम्म.
आणि ही साईज आणि ती साईज अजिबात मॅच नाही होते.
मग तुला तीच साईज पाहिजे.
हा हीच साईज पाहिजे. बघ कुठे भेटली तर प्लीज आणून दे मला.
क्लिप्स ठेवते पण अशी की मी उठतो, चालतो, कधी बसलो की तुटतं क्लिप्स, म्हणजे पायाखाली माझ्याच येऊन तुटतात ते कधी पण.
विंडो विंडो सर्व ओपन करून बाहेर बसलाय.
आणि असं असं तुटतात ना जसं की अंड्याचं कवच असल्यासारखं टटक करून तुटतात माझ्याकडून. काय झालं ओरडायला?
अंगठी ही आणि ते पुल्ली त्याच्यात खेचलं गेलं दो असं.
हा अशी जोरात ओरडली ना, खरंच ऐकणाऱ्यांना कुणाला वाटेल हा मी घरात म्हणजे हिला एखाद्या बाईला मारबीर भेटतोय की काय. काय लागलं नाही ना? दुखतंय कोणाच्या?
तुझ्या.
आम्ही काय करत होतो
ए इथे चांगलं नाही दिसत आहे, तिथे चांगलं नाही दिसत आहे.
मग त्याच्यानी तुझं ना ह्याचा अंगठीचा नाकाचा काय संबंध? मी फक्त म्हटले पडद्याला हे नको लाव, हे बरोबर नाही दिसत आहे. हे कोणतं बिस्किट हवंय तुला?
केळी भरली क्रॅक जे का
आणि बेटा तुला? तू तर चल माझ्यासोबत.
चिकन चहा सोबत चिकन खाणार आहे. दोन भजीपाव, दोन भजीपाव आणि एक वडापाव. आज आपण भजीपाव अ, वेगळ्या ठिकाणी घेतलाय फ्रेंड्स, कारण की आपण जिथून घेतो नेहमी त्या दादांकडेच भजीपाव लांबूनच दिसला मला नव्हता, म्हणून आपण जिथे भजी होते डायरेक्ट तिथे येऊन हॉल्ट घेतला, because चहा होता आहे घरी गरम. तर जाऊया आता पटपट घरी. आणि त्यात एक रील पण सुचली पूजासोबत काढायला भजीपावची, ती पण जाऊन काढू. तर पूजासाठी आपण घेतोय फ्रेंड्स एकच्या ऐवजी बघा चार चार क्रॅक जॅक, because आज पण लागेल, उद्या पण लागेल, परवा पण लागेल, त्याच्यानंतर पण लागेल. असं गॅसवरती बीटरूट ठेवलेलं चांगलं असतं.
उरलंय ते ठेवलंय, नंतर ठेवणार सगळं फ्रीजमध्ये.
अच्छा, मला वाटलं काहीतरी पूजा वगैरे असं आहे. <laughs>